नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव अनिकेत गजानन शिंदे, अ, मुक्काम पोस्ट एरंडा, तालुका वाष्टागिरी, जिल्हा अकोला.
आपण हे कोणती व्हेरायटी लावलेली आहे साहेब आपण?
बापना एकशे अकरा.
हो का? लागवण कधी केली दादा आपण?
सोळा सहा दोन हजार चोवीस.
हो का? आज रोजी किती दिवस झाले या प्लॉटला?
पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहे.
हो का? कशी वाटली साहेब व्हेरा कशी वाटली दादा ही व्हेरायटी आपल्याला?
व्हेरायटी एकदम एक नंबर छान आहे.
हो का दादा? शेतकरी बांधवांना आपण ही व्हेरायटी पाहू शकता. बापना एकशे अकरा नंबरची व्हेरायटी लावलेली आहे त्यांनी. दोन बॅगा आजपर्यंत या शे शेतामध्ये फक्त एक स्प्रे घेतलेला आहे अनिकेत दादांनी आणि आज हा प्लॉट सेटिंगच्या म्हणजे फुलाचं रूपांतर शेंगीमध्ये व्हायच्या या सेटिंगच्या स्वरूपामध्ये आलेले आहे. तरी आपण मित्रांनो पाहू शकतो हा प्लॉट, याला बेरिंग वगैरे खूप छान लागलेले आहे, आपण पाहू शकतो.